आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
गडहिंग्लज येथे पारंपरिक पद्धतीने होळी उत्सव साजरा. गडहिंग्लज येथे लाखेनगरमध्ये श्री रासाई देवी मंदिर परिसरात होळी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला करण्यात आला. गेले अनेक वर्ष पूर्वजांनी घालून दिलेल्या परंपरा लाखेनगरमध्ये होळीच्या निमित्ताने आजही पाहावयास मिळतात. पूर्वजांनी घालून दिलेल्या रूढी परंपरेचे आजही तंतोतंत पालन केले जाते. प्रथमतः देवीकडे समाजातील सर्व नागरिक ढोल वाजून जमा केले जातात. जमलेले सर्व नागरिक देवीला साकडं घालतात. त्यानंतर ढोल वाजत गाजत काळभैरव पांडवाजवळ म्हणजेच काळभैरव देवाची जिथे पालखी विश्रांतीसाठी ठेवली जाते तिथून काळभैरव देवाला समाजाच्या वतीने घराणे घातले जाते. त्यानंतर पुन्हा रासाई मंदिराकडे ढोल वाजत गाजत नाचत नागरिक जातात. होळी दहन केली जाते. होळी दहन होत असतानाच देवीचे पुजारी होळीवरून उडी मारून दुसऱ्या बाजूला जातात. जे होळीत उभे केलेले जे झाड असते त्या झाडाला पारंपरिक पद्धतीने भाकर व एक वांग नैवेद्य म्हणून दाखवले जाते. ते सोडून घेत घेतात. त्यानंतर पुन्हा होळीभोवती फेऱ्या मारल्या जातात आणि त्या ठिकाणी जमलेले सर्व नागरिक श्रीफळ पाच वेळा स्पर्श करून आपल्या मनातल्या मनोकामना मांडतात. आपल्या इडापिडा या होळीत नष्ट होऊ दे, वाईट विचार या होळीत नष्ट होऊ देत असे देवीकडे साकडे टाकतात. त्यानंतर समाजामध्ये जमलेले सर्व नागरिक, तरुण मुले, ज्येष्ठ नागरिक एकत्र येतात, एकमेकांची थट्टा मस्करी करतात. मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि जल्लोषाने हा उत्सव साजरा करतात. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व हा नेहमी अपडेट आमच्यासोबत. धन्यवाद.